ज्यांना जेवणामध्ये गावरान चव हवी आहे आजची रेसिपी ही त्यांच्यासाठी आहे. आज आपण गावाकडच्या पद्धतीने khara vang बनवणार आहोत. यामध्ये कोणत्याही मसाल्यांचा वापर न करता अगदी साधं वाटण तयार करून गावरान khara vang बनवणार आहोत. नमस्कार, मी प्रिया, Priya's Kitchen Kattaमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे. हिवाळ्यामध्ये हमखास हिरवी वांगी मार्केटमध्ये येतात. khara vang बनवण्यासाठी मी ही हिरवी वांगी घेतलेली आहेत, पण तुम्ही त्याऐवजी काटेरी वांगी देखील घेऊ शकता. वांगी निवडताना शक्यतो ती ताजीच घ्यायची आहे, म्हणजे वरून कडक साल असायला हवी. khara vang बनवण्यासाठी आपल्याला एक वाटण तयार करायचं आहे. इथे मी पाव वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, वीस ते पंचवीस लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, अर्धी वाटी सुकं खोबऱ्याची घेतलेली आहे. तिखटाच्या आपल्याला हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत, सहा ते सात हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. मिरच्या इथे थोड्या मोठ्या आहेत म्हणून मी इथे सहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्यांचे प्रमाण तुम्ही कमी अधिक तिखटानुसार करू शकता. यानंतर अर्धा इंच आलं घेतलेलं आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. वाटण तयार करण्याआधी इथे मी शेंगदाणे आणि सुकं खोबरं हलकंसं भाजून घेणार आहे. अर्धी वाटीचे सुकं खोबरं घेतले होते, त्याचे अशा प्रकारे मी उभे पातळ काप करून घेतले आहे. तेलाचा बिलकुल वापर न करता आपल्याला सुकं खोबरं छान भाजून घ्यायचं आहे. सुकं खोबऱ्याचा हलकासा बदामी रंग आला की आपल्याला ते काढून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता सुकं खोबरं इथे छान भाजलं गेलेलं आहे. यापेक्षा सुकं खोबरं आपल्याला जास्त भाजायचे नाही. आता यानंतर आपल्याला शेंगदाणे घालायचे आहेत. गॅसची फ्लेम अगदी कमी करायची आहे आणि शेंगदाणे आतपर्यंत छान खरपूस असे भाजले गेले पाहिजेत. शेंगदाणे भाजताना तडतडू लागले याचा अर्थ शेंगदाणे छान आतपर्यंत भाजले गेले आहेत. शेंगदाणे भाजताना आपल्याला गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आहे आणि शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. हलका असा आता शेंगदाण्यांचा रंग बदलू लागला आहे. तडतड आवाज आला की आपल्याला शेंगदाणे काढून घ्यायचे आहेत. याच कढईमध्ये आता मी मिरच्या देखील भाजून घेत आहे. मिरच्या देखील तेल न घालता आपल्याला हलक्या अशा भाजून घ्यायच्या आहेत. मिरच्या भाजू लागल्या म्हणजे मिरच्यांच्या वरच्या सालीला थोडे डाग येऊ लागतात. आता गॅसची फ्लेम बंद करणार आहे आणि सर्व जिन्नस थंड झाल्यानंतर आपल्याला वाटून घ्यायचे आहे. चला आता आपले हे जिन्नस थंड झाले आहेत, आपण हे वाटून घेणार आहोत. पाण्याचा बिलकुल अंशभरही वापर न करता आपल्याला हे वाटण वाटून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये सुकं खोबरं आणि शेंगदाणे सुरुवातीला मी पल्स मोडवर फिरवून घेणार आहे. पल्स मोडवर आपण शेंगदाणे आणि सुकं खोबरं फिरवल्यानंतर आता यामध्ये आपल्याला लसूण पाकळ्या, मिरची, कोथिंबीर आणि आल्याचा तुकडा घालायचा आहे. वाटणामध्ये तुम्हाला एक जिन्नस सांगायचं राहिलं आहे. इथे आपल्याला जिरं देखील घालायचं आहे. अगदी छोटा चमचा जिरं घेतलेला आहे आणि ते घालत आहे. आता आपल्याला पुन्हा एकदा हे सर्व जिन्नस थोडे जाडसरच वाटून घ्यायचे आहे.
हे बघा, इथे आपलं असं जाडसर रवाळ असं हे वाटण तयार केलेलं आहे. अजिबात यामध्ये पाणी घातलेलं नाही. वाटण तयार करण्याआधी मी सुकं खोबरं आणि शेंगदाणे हलके असे भाजून घेतलं होतं, त्यामुळे या वाटणाला छान तेल सुटले आहे. आता हे तयार झालेले वाटण आहे ते मी एका प्लेटमध्ये काढून घेतले आहे. चवीनुसार यामध्ये आपल्याला मीठ घालायचे आहे. वाटण वाटून घेण्याआधी आपण जे सुकं खोबरं आणि शेंगदाणे भाजून घेतल्यामुळे तुम्ही बघू शकता या वाटणाला छान असं तेल सुटलं आहे, त्यामुळे एक्स्ट्राचे आपल्याला यामध्ये तेल घालण्याची गरज लागणार नाही. वाटणामध्ये मी मीठ घालून झाल्यानंतर वाटण पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आता वांग्यामध्ये हे वाटण भरण्यासाठी आपल्याला हे वांग अशा प्रकारे कट करून घ्यायचं आहे, पण त्याआधी आपल्याला vangi स्वच्छ मिठाच्या पाण्याने धुवून घ्यायची आहेत. वांग्यावर असे चार काप करून घेतलेले आहेत आणि थोडे वांग उघडून बघायचं आहे, म्हणजे यामध्ये कीड आहे की नाही ते देखील आपल्याला समजते. आता सर्व वांग्यांचे आपल्याला अशा प्रकारे भाग करून घ्यायचे आहेत. वांग कापल्यानंतर प्रत्येक वांग मी अशा प्रकारे चेक करून घेत आहे. आता तयार केलेले वाटण आपल्याला प्रत्येक वांग्यामध्ये भरायचं आहे. भरताना छान दाबून असं वाटण भरायचं आहे. खाऱ्या वांग्यामध्ये बिलकुल कांद्याचा वापर केला जात नाही आणि मसाल्यांचा वापर देखील केला जात नाही, तरी देखील हे जे khara vang आहे ते खाण्यासाठी खूप स्वादिष्ट लागतं. मसाले न वापरल्यामुळे भाजीची जी नॅचरल चव आहे ती आपल्याला मिळते. वांग्यामध्ये हा जो वाटण आहे व्यवस्थित दाब देऊन भरून घ्यायचा आहे. अजिबात आपल्याला यामध्ये कंजूसी करायची नाही आणि हलकासा बाहेरून दाब देऊन आपल्याला हे वांग बंद करून घ्यायचं आहे. एक एक करून अशाच प्रकारे मी सर्व वांगे भरून घेणार आहे. इथे मी ही सर्व वांगी भरून घेतलेली आहेत आणि जे शिल्लक वाटण राहतं ते नंतर आपल्याला भाजीमध्ये घालायचं आहे. चला आता इथे कढईमध्ये मी तेल गरम करून घेतलेलं आहे. तीन चमचे तेल इथे मी गरम करून घेतलं आहे. भरलं वांगं किंवा khara vang असेल किंवा वांगं आणि बटाट्याची जर भाजी असेल आणि गावाकडच्या पद्धतीने जर आपण बनवत असू तर थोडं तेलाचं प्रमाण जास्त घ्यायचं आहे. इथे मी तीन चमचे तेल गरम करून घेतलं आहे. तेल हलके गरम झाल्यानंतर यामध्ये मी मोहरी घातली आहे. मोहरी छान तडतडली की त्यानंतरच आपल्याला यामध्ये जिरं घालायचं आहे. आता जिरं देखील छान फुललं आहे. सात ते आठ कढीपत्त्याची पाने यामध्ये घातली आहेत. आता ही फोडणी आपण छान परतून घेणार आहोत. एक दोन मिनटं फोडणी परतून झाल्यानंतर आता यामध्ये आपल्याला पाव चमचा हिंग घालायचा आहे. आता या फोडणीमध्ये आपण vangi घालणार आहोत. एक एक करून आपल्याला सर्व vangi यामध्ये घालायची आहेत.
भाजीमध्ये बिलकुल पाण्याचा वापर न करता आपल्याला सुरुवातीला काही वेळ वांगी तेलामध्येच परतून घ्यायची आहे. मी गॅसची फ्लेम मध्यम आचेवर ठेवली आहे आणि सर्व बाजूनी वांगी तेलात छान परतून घेणार आहे. अगदी थोड्याच वेळात तुम्ही बघितलं असेल वांग्यांच्या वरची जी साल आहे अगदी थोड्या वेळातच त्यांचा रंग बदलू लागला आहे. आपल्याला वांग्याचा जास्त रंग बदलू न देता आता यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि गॅसची फ्लेम कमी करायची आहे. झाकणामध्ये मी थोडे पाणी घालणार आहे, म्हणजे वाफेवरच छान भाजी शिजली जाईल. भाजीमध्ये मी बिलकुल पाणी घातलेलं नाही, वाफेवरच भाजी शिजवून घेत आहे. तरी देखील आपल्याला झाकण काढून अधूनमधून भाजी छान परतून घ्यायची आहे. अगदी हलक्या हाताने चमच्याच्या साहाय्याने ही वांगी मी परतून घेणार आहे. असं केल्यामुळे काय होणार आहे की वांगी सर्व बाजूनी एकसारखी शिजली जातात. वांग्याच्या देठाकडचा जो भाग असतो तो शिजण्यासाठी थोडा वेळ लागतो, त्यामुळे आपल्याला गॅसची फ्लेम कमी ठेवून ही वांगी छान शिजवून घ्यायची आहे. आता पुन्हा याच्यावर झाकण ठेवत आहे आणि वाफेवर आपल्याला आणखी काही वेळ ही वांगी शिजू द्यायची आहे. अशा पद्धतीने जर तुम्हाला पाणी न घालताच भाजी बनवायची असेल तर शक्यतो जाड भांडं घ्यायचं आहे. पातळ भांड्यामध्ये भाजी लगेच लागण्याची म्हणजेच करपण्याची शक्यता असते. अधूनमधून बघा आपण सतत झाकण काढून ही भाजी परतून घेत आहोत. तुम्ही बघितलं असेल वांग्याचा बऱ्यापैकी रंग बदललेला आहे, साल वरून थोडी नरम पडली आहे, म्हणजे इथे ही वांगी पूर्णपणे शिजली नाही पण बऱ्यापैकी ही शिजली आहे. आता जो शिल्लक मसाला आहे, जो वाटण आहे, त्यामध्ये अगदी थोडं मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पाणी घेतले आणि तेच पाणी यामध्ये घालत आहे. आता हे शिल्लक वाटण आपल्याला भाजीमध्ये घालायचं आहे. पाण्यामध्ये मी अशा प्रकारे हे वाटण थोडं मिक्स करून घेत आहे आणि हे वाटण आता आपल्याला भाजीमध्ये घालायचं आहे. आणि वांगी पूर्णपणे शिजेस्तोवर आपण ही भाजी छान शिजवून घेणार आहोत. आपल्याला भांड्यावर झाकण ठेवायचे आहे आणि भाजी छान शिजवून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम कमीच आहे, पाच मिनिटं झाली आहेत. आता यावेळेस मी झाकणावर पाणी घातले नव्हते कारण आपण भाजीमध्ये पाणी घातलेलं आहे. आता तुम्हाला ही भाजी किती दाटसर आणि किती सुकी हवी आहे त्यानुसार पाणी घालायचं आहे. मला हे वांगं थोडं सुकं बनवायचं आहे म्हणून मी थोडे कमी पाणी घातलेले आहे. तुम्हाला जितकी भाजी दाटसर हवी असेल त्याप्रमाणे तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. आता ही वांगी शिजली आहेत की नाही आपल्याला चेक करायचे आहे. इथे मी काटा चमचा घेतला आहे. सुरीच्या साहाय्याने देखील तुम्ही ही वांगी शिजली आहेत की नाही ती चेक करू शकता. एक एक करून सर्व वांगी मी चेक करून झाली आहेत. वांगी पूर्णपणे शिजलेली आहेत आणि इथे आपली ही भाजी देखील तयार झालेली आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर माझ्या रेसिपीला लाईक आणि शेअर नक्की करत जा, म्हणजे माझ्या रेसिपी तुमच्या इतर मित्रपरिवारांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल.
बऱ्याच जणांना माझ्या रेसिपीचे नोटिफिकेशन येत नाहीत. ज्यावेळेला तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करता, लाईक करता, त्यावेळेला जे बेल आयकॉन आहे त्यावर देखील क्लिक करत जा. म्हणजे मी जेव्हा नवीन रेसिपी अपलोड करते त्यावेळेला तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन येत जाईल आणि तुम्हाला माझ्या नवीन रेसिपी देखील बघता येतील. इथे चमचमीत असे खारं वांग्याची भाजी आपली तयार झालेली आहे. सर्व वांगी एका प्लेटमध्ये मी काढून घेत आहे. आता ही गरमागरम भाजी तुम्ही गरमागरम चपातीसोबत किंवा गरमागरम भाकरीसोबत देखील खाऊ शकता. पुन्हा एकदा तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर या रेसिपीला लाईक आणि शेअर नक्की करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी Priya's Kitchen Katta ला सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक देखील करा. नमस्कार.